नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं jyoti moon vlog चॅनलमध्ये. कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा आणि मी पण मजेतच आहे बरं का. तर तुम्हाला एक जोक सांगते आणि तो जोक तुम्ही तुम्हाला आवडला की नाही आवडला तर मला कमेंट करून सांगा बरं का. ठीक आहे. एक असा जोक आहे, एक खेड्यातली बाई राहते, त्या बाईला तुम्ही फक्त इंग्लिशमध्ये असं विचारा की what is this, हे तुम्ही तिला म्हणायला लावा. काय म्हणायला लावा? What is this हे तिला तुम्ही मराठीत म्हणायला लावा. ठीक आहे. त्याच्यानंतर गणपती हे इंग्लिशवाल्याला, इंग्लिश बोलणाऱ्याला गणपती हा शब्द मराठीत बोलायला लावा. इंग्लिश बोलणाऱ्याला तो शब्द मराठीत बोलायला लावा. इंग्लिशवाल्याला गणपती हा शब्द, ठीक आहे, आणि मराठी बाईला what is this हा शब्द बोलायला लावा. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा <laughs> काय गंमत होते ते तुम्ही बघा आणि मला कमेंट करून सांगा. ते तुम्ही पण ट्राय करून बघू शकता. इंग्लिशमधलं मराठीत म्हणा आणि मराठीमधलं इंग्लिशमध्ये म्हणा, म्हणून दाखवा मला, बघूया कोणाकोणाला जमतंय आणि कोण कोण खळखळून हसतंय आपल्या कमेंटवर आणि जोकवर. माझा जोक तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक कमेंट करा. ठीक आहे. चला मग इतकाच आपला जोक होता. तर चला भेटूया समोरच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.